छत्रपती shivaji maharaj आणि अफजल खान भेटीचा प्रसंग इतिहासाच्या पानात सुवर्ण अक्षराने लिहून ठेवला गेला, तोच हा kille pratapgad. प्रथम पायरीचे दर्शन घेतले आणि महादरवाजाच्या दिशेने कूच करून शिवरायांचे स्मरण केले.
क्षत्रिय कुलावंतस राजाधिराज श्रीमंत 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 श्री छत्रपती shivaji maharaj की.
गडावर काही ठिकाणी पडझड झाल्यामुळे पुनर्बांधणीचे काम चालू आहे. या ठिकाणी शिवकालीन भवानी मातेचे मंदिर असून अफजल खानाच्या भेटीला जाण्याअगोदर महाराजांनी याच देवीचे दर्शन घेतले होते. मूर्तीच्या शेजारीच महाराजांचे नित्यपूजेचे शिवलिंग आणि अफजल खानाच्या सहाशे सैनिकांना एका दिवसात मारले ती सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची पराक्रमी तलवार सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. मंदिराच्या बाजूलाच हाताने बनवलेल्या कलात्मक सुंदर वस्तू म्हणजे हस्तकला केंद्र आहे. गडावर ताक बनवण्याची पद्धत काही वेगळीच आहे, त्यामुळे चविष्ट असे ताक प्यायला मिळते. या ठिकाणी खाण्यापिण्याच्या वस्तू नेताना थोडी काळजी घ्या, कारण अचानक वानरसेना तुमच्या अंगावर येऊ शकते. बालेकिल्ल्याच्या बाजूला केदारेश्वराचे मंदिर असून पुढे छत्रपती shivaji महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. त्याचे उद्घाटन तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते झाले. या पुतळ्याच्या जागेत पूर्वी महाराजांचा राहता वाडा होता. तटबंदीवरून फेरफटका मारताना जावळी खोऱ्याचे विहंगम दृश्य दिसते. टेहळणी बुरुजावर दौलाने भगवा ध्वज फडकत होता आणि इथूनच सह्याद्रीच्या पर्वतरांगाचे सुंदर असे दर्शन होत असताना आपोआपच ओठातून शब्द फुटतात. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.